Snow Music Studio.
नवी मुंबईतील घरांचे प्रश्न, सिडकोची घरे, फ्री होल्ड जमिनीचा प्रश्न सोडवण्यासाठी सरकार कटिबद्ध असून कंडोमिनियमचा प्रश्न सोडवण्यासाठी नगरविकास खात्याकडून विशेष निधी दिला जाईल, अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी शिवसेनेकडून वाशी येथील विष्णुदास भावे नाट्यगृहात आयोजित करण्यात आलेल्या मेळाव्यात दिली. यावेळी नवी मुंबईतील तेरा नगरसेवकांनी उपमुख्यमंत्री शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला. या व्यासपीठावर खासदार नरेश म्हस्के, आमदार शरद सोनावणे, उपनेता विजय चौगुले, विजय नाहटा, जिल्हा प्रमुख किशोर पाटकर, द्वारकानाथ भोईर, राम रेपाळे, मनोज शिंदे यासह नेते पदाधिकारी उपस्थित होते. उपमुख्यमंत्री शिंदे म्हणाले की नवी मुंबई शिवसेनेचे नगरसेवक त्रेपन्न झाले आहेत. शिवसेनेत प्रवेश होत नाही असा एकही दिवस जात नाही. खऱ्या शिवसेनेवर लोकांचे प्रेम आणि विश्वास आहे. आजच्या मेळाव्यात नवी मुंबई महानगरपालिकेचे माजी उपमहापौर काँग्रेस नेते अविनाश लाड, माजी नगरसेविका प्रणाली अविनाश लाड, दापोली नगर परिषदेचे नगरसेवक अविनाश मोहिते, नवी मुंबईत उबाठा गटाचे शहर संघटक सोमनाथ वास्कर, माजी नगरसेविका कोमल वास्कर, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे माजी नगरसेवक वैभव गायकवाड, दिव्या गायकवाड, अंकुश सोनावणे, माजी नगरसेविका हेमांगी सोनावणे, उबाठा गटाचे माजी नगरसेवक रंगनाथ औटी, शशिकला औटी, काशीनाथ पवार यांनी आज उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या उपस्थितीत शिवसेनेत प्रवेश केला.
म्हणजे आता पन्नासचा आकडा पार झालाय, हाफ सेंचुरी मारली आहे, त्रेपन्न झाले खरोखर ना, म्हणजे त्रेपन्न झाले. आता आणखी पाईपलाईन मध्ये आहे. मी आत्ताच येताना तिकडे प्रवेश घेऊनच आलो मुंबईमध्ये, म्हणजे अनेक जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख होते. प्रवेश होत नाही असा एकही दिवस नाही. तिकडे मुक्तागिरीला तिकडे आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमात, ठाण्याच्या घरात, बाळासाहेब भवनमध्ये, अगदी नागपूरला अधिवेशन होतं तिकडे प्रवेश घ्यायला लोक आले.
क्रॉस झालेले आहेत नवी मुंबईमध्ये. अजून बरेचसे नगरसेवक यायचे होते, पण शिंदे साहेब गावी असल्यामुळे त्यांची शिंदे साहेबांवर भेट झाली नाही. साहेब, अर्धे लोक तिकडनं परत आले तुमच्याकडे येऊन. आज त्या सर्वांना प्रवेश करायचा, पण त्याची एकच अट अट असते, आम्हाला पहिले एकदा शिंदे साहेबांना भेटायचं आहे. तर मला वाटतं आम्ही अक्षय तृतीयाला परत प्रवेशाचा कार्यक्रम तुमच्या इथे ठाण्यात कुठेतरी ठेवू, कारण ती लोक पण वाट बघत होती तुमची. आणि शिंदे साहेब, तुमच्या आदेशाप्रमाणे आम्ही काम करणार आहोत. युती झाली, तुमची इच्छा असेल तर युतीमध्ये करू, नाहीतर एकटी शिवसेना पण आम्ही एकटे लढायला तयार आहोत. आम्हाला हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचं स्वप्न होतं नवी मुंबई पालिकेवर भगवा फडकला पाहिजे. आनंद दिघे साहेबांचं स्वप्न होतं आणि शिंदे साहेब आज ते पूर्ण करताना दिसतात आहेत. साहेब, आज ही जी एवढी मंडळी जमलेली आहे त्या सर्वांना तुमच्याकडून फार अपेक्षा आहेत. त्या सर्वांना तुमचं मार्गदर्शन ऐकायचं आहे. पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत करतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आज आजचा हा निर्धार मेळाव्याचा दिवस, ज्या महाराष्ट्रामध्ये निर्धार करून मुख्यमंत्री झाले, आज सेकंड टर्मला साहेब उपमुख्यमंत्री आहेत ते आमचे आजचे आणि आमच्या पक्षाचे नेते एकनाथजी शिंदे साहेब, व्यासपीठावर असलेले आमचे लाडके खासदार नरेशजी म्हस्के साहेब, या ठिकाणी उपस्थित असलेले आमदार सोनवणे साहेब, नाटा साहेब, सर्व नगरसेवक, आज ज्यांचा पक्षप्रवेश होणार आहे ते सर्व नगरसेवक, उपस्थित सर्व शिवसैनिक बंधू आणि भगिनींनो, खरं पाहिलं तर साहेब तुमच्या मनामध्ये कुठली गोष्ट लपून राहत नाही, फक्त निर्धाराने लढायचं हेच तुमचं ब्रीदवाक्य आहे. कोण येऊ कोण राहू, पण आपल्याबरोबर जे कोणी आपल्याबरोबर येतील त्यांना बरोबर घेऊन लढणं हे तुम्ही आम्हाला शिकवलेलं आहे. आम्हाला माहिती आहे की शिवसेना पक्ष या महाराष्ट्रामध्ये स्थापन झाल्यापासून तुमच्या मार्गदर्शनाखाली जो झंझावात जो चालू आहे तो झंझावात कुठेही आजतागायत थांबलेला नाही आहे.
शिवसैनिकांवरती प्रेम करणारी सर्व मंडळी आणि आजच्या या मेळाव्याकरता ज्यांच्या उपस्थितीमध्ये हा मेळावा होत आहे, महाराष्ट्राच्या सर्वाधिक वेगवान प्रगती झालेल्या काळाचे मुख्यमंत्री राहिलेले आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, उपनेते विजयजी नाहटा, विजयजी चौगुले, व्यासपीठावरील सर्व मान्यवर, या ठिकाणी.
Vaartankan bureau report, Vashi.